संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. सत्तावीस जुलै रविवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. तत्पूर्वी या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकात आज सत्तावीस जुलै रविवारी रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास झालेल्या भीषण अपघाताने बारामती शहर हादरले. डंपर आणि दुचाकीच्या धडकेत एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात दुचाकी डंपरच्या चाकाखाली सापडल्याने वडिलांसह त्यांच्या दोन मुली चिरडल्या गेल्या. खंडोबा नगर परिसरातील या वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या अपघातात ओंकार आचार्य यांच्यासह त्यांच्या दोन मुली सई वय दहा वर्षे आणि मधुरा वय चार वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर सई आणि मधुरा यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेने सणसर गावासह संपूर्ण बारामती परिसरात शोककळा पसरली आहे. एकाच कुटुंबातील तिघांचा या अपघातात बळी गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी अपघाताची नोंद करून तपास सुरू केला आहे.